अख्खा कारखान्याची निवडणूक झाली, 10 रुपये मी देऊ शकतो. कुणी कुणी लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपये दिले यावाल्यासाठी. गेली 4-5 वर्ष कधीही एक रुपयाची सुद्धा अपेक्षा न ठेवता जनगर्जनाचं काम करणारी माझी भगिनी लता पालकर, विशेष करून कुणाला काय वाटतंय मला माहिती नाही, पण मला ज्यांचं मनापासून अभिनंदन केलंच पाहिजे की आमच्या हातात 5 रुपये नाही, 5 रुपये आज तारखेपर्यंत मी लता पालकरला या जनगर्जना आणि कुठल्या गोष्टीसाठी आम्ही देऊ शकलो नाही. पण त्या काळामध्ये मीडिया आमच्या जवळही येत नव्हता, सोशल मीडिया. जिल्ह्याच्या नेत्यांना घाबरून, कारखाना प्रशासनाला घाबरून आणि कोण काय म्हणते बघून घाबरून त्या ठिकाणी जनगर्जना मात्र बिनधास्तपणे आम्ही जे जे छापू, एक वेळ तरी कोर्ट मॅटरमध्ये लता पालकरांचं आणि जनगर्जनाचं नाव आलं, पण जनगर्जना आणि लता पालकर कधीही हटली नाही कामगारांच्या पासून. 700 कामगार आणि त्यांचे कुटुंब 4 जरी धरलं तर 3,500-4 हजार कामगारांच्या वतीनं तुला बाळा आम्ही शुभेच्छा देतो.